सातारा म्हटलं की समोर येतं ते सातारा जिल्ह्याला लाभलेलं नैसर्गिक सौंदर्य. त्याच नैसर्गिक सौंदर्यात ठोसेघरचा धबधबा आपली एक वेगळीच छाप पाडून जातो. जवळजवळ सातारा शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर ठोसेघरचा धबधबा आहे, जिथं आपल्याला दोनपेक्षा अधिक धबधबे पाहायला मिळतात. धबधब्याबरोबरच या परिसरात डॉक्युमेंटरी हॉल, गुहा, हॉटेल तसेच अजून बरेच काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते आपण पाहणार आहोत. सप्टेंबर दोन हजार एकवीसपासून नवीन काही बदल केलेले आहेत, ते देखील तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहोत ठोसेघर धबधब्याला आणि सध्या आपण आहोत सज्जनगडच्या पायथ्यापाशी. तुम्हाला मागं दिसत असेल तो सज्जनगड आहे आणि जवळजवळ इथून सहा किलोमीटर अंतरावर ठोसेघर धबधबा आहे, तिथं आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत आणि समोरच आपल्याला एंट्रन्स दिसत आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे स्वीटकॉर्न, चहा, तांदूळ, आळूची पाणी विकणारे स्टॉल्स पण दिसत आहेत आणि दुसऱ्या बाजूला वॉटरफॉल रेस्टॉरंट दिसत आहे, जिथे नाश्ता आणि जेवणाची सोय देखील आहे. मित्रांनो, या परिसरात तुम्हाला हाताने साडलेला आंबेमोहर जातीचा तांदूळ योग्य दरात भेटतो. समोरच आपल्याला गाड्या पार्क केलेल्या दिसत आहेत. त्याचप्रमाणे मेन रोडच्या कडेला देखील गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. फोर व्हीलरसाठी तीस रुपये तर टू व्हीलरसाठी सध्या फ्री पार्किंग होतं. सध्या आपण एंट्री गेटवर आहोत आणि इथं खूप सारे फलक लावलेले आहेत, ज्यातून आपल्याला वेगवेगळी माहिती भेटते. त्यातीलच हा संयुक्त वन व्यवस्थापन समिती ठोसेघर यांचा स्थलदर्शक नकाशा देखील आहे, ज्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल. प्रवेशद्वारपासून एंट्री केल्यानंतर आपण आलो डॉक्युमेंटरी हॉलपाशी. तुम्हाला मागे दिसतो तो डॉक्युमेंटरी हॉल आहे. डॉक्युमेंटरी हॉल म्हणजेच निसर्ग माहिती केंद्र असा हा चांगला उपक्रम येथे पाहायला मिळतोय. अशा या प्रोजेक्टसाठी सातारा वन विभागाचे विशेष आभार मानले पाहिजेत, कारण या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या नैसर्गिक ठिकाणांची माहिती प्रोजेक्टरद्वारे लोकांपर्यंत पोहोचवली जाते. ठिकठिकाणी भिंतींवर माहिती देणारे एल ई डी बोर्ड्स पण लावलेले आहेत.
वळणावळणाच्या घाट रस्त्यानं जात असताना चौफेर निसर्गानं मुक्तपणे हिरव्यागार रंगाची उधळण केलेली पाहायला मिळते.
मित्रांनो, आता आपण निघालो आहोत धबधब्याकडे आणि सांगायचं राहून गेलं, I think नऊ सप्टेंबरपासून संयुक्त वन व्यवस्थापन समिती ठोसेघर यांनी पन्नास रुपये एंट्री फी केलेली आहे आणि अकरा वर्षावरील प्रत्येक व्यक्तीला ती लागू होणार आहे.
आता आहे आपण ठोसेघर धबधब्याकडे. आता आपण जो हा रोडला जो मोठा धबधबा आहे तो पहिला पाहणार आहे आणि आपण आता निघालो आहे मोठ्या धबधब्याकडे.
तर आता आपण मित्राच्या फरमाईशनुसार मोठ्या धबधब्याकडे निघालोय आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत छोट्या छोट्या धबधब्याकडे. आणि इथं सध्या खूप पाऊस पडतोय, तुम्हाला दिसतंय.
की पाऊस तर पडतोय सध्या आणि मी पण भिजतोय इथं. ठिकठिकाणी आपल्याला पक्षी आणि त्यांची नावे असलेले फलक पाहायला मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणी सगळीकडे बांधकाम केलेले रस्ते आहेत. सुरक्षिततेसाठी असणारे लोखंडी रेलिंग्स पण पाहायला मिळतात आपल्याला. त्याचबरोबर ठिकठिकाणी बसण्याची देखील सोय पण आहे.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel,
खरं तर या भागात सतत पाऊस असतो आणि आपला व्लॉग पण अशाच पावसात शूट होतोय, ज्यामुळे व्हिडिओ बनवताना देखील खूप वेगळा अनुभव येतोय जो तुम्हाला व्हिडिओ पाहताना येत असेल. तर सध्या आपण आलो आहोत मोठ्या धबधब्यापाशी आणि तुम्हाला ही जी मागे दिसतंय याला गॅलरी म्हणतात. आणि इथं तुम्हाला पर्यटक दिसत आहेत आलेले आणि खूप पाऊस असल्यामुळे इथं लोक छत्र्या घेऊन तर धबधब्याचा आनंद लुटतायत. आम्ही छत्र्या आणलेली नाही, त्याच्यामुळे एका साईडला उभं राहिलेलो आहोत. तर आता आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला इथला धबधबा दाखवेन. जबरदस्त दृश्य आहेत, ते नक्की पहा तुम्ही.
मनमोहकपणे असा या ठोसेघरच्या धबधब्याचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि इथून आपण जाणार आहोत आता छोट्या धबधब्याकडे. आता आपण निघालोय छोट्या धबधब्याकडं. हा मागे तुम्हाला मोठा धबधबा दिसतोय, तिथूनच रोड आहे. तर जाऊया आपण आता तिकडे.
सह्याद्रीच्या रांगेत बसलेले ठोसेघर, चारही बाजूने इथं झाडे आहेत. झाडे असल्यामुळे इथं शेकरू, हरिण, विविध ठिकाणचे प्राणी येथे तुम्हाला पाहायला भेटणार. जेव्हा तुम्ही त्या ठोसेघर धबधब्यात जाता तेव्हा भरपूर विविध प्रकारची झाडी आहेत तिथं, ज्या तुम्हाला जांभूळ भेटेल, साग भेटेल. महाराष्ट्राचे जे राज्य उच्च आहे ते सुद्धा इथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तिथे धबधबे दोन प्रकारचे आहेत. एक छोटा, ज्या आपण धबधब्यावर जातो छोट्या धबधब्याकडे, त्या जाताना बहु विविध प्रकारची झाडी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि त्यासाठीच लावलेले रांग आहे, जेणेकरून सेफ्टी, कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून वन खात्याने राबवलेली योजना एकमेव अशी महाराष्ट्रातली योजना आहे की तिथे सेफ्टी तुम्हाला पाहायला भेटेल.
आपण जंगला जंगलातनं वाट काढून आलोय आता एका पुलापाशी. हा पूल आहे मागं. तर इथून आता आपण पुढे जाणार आहोत छोट्या धबधब्याकडे. तसंच या इथं पुलाखाली पण पाणी दिसतंय, हे जाऊन मोठ्या धबधब्यात रूपांतर होतं पुढं. एक्झॅक्टली आपण त्या पॉईंटवर आहोत जिथून आपल्याला समोरासमोर मुख्य धबधबा कोसळताना दिसतोय. आणि आता आपल्याला ना रेलिंग ऐवजी जाळी दिसते, जी सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून लावलेली आहे, जेणेकरून धबधब्याकडे कोणी जाणार नाही. तर फायनली आता आपण छोट्या धबधब्याच्या परिसरात पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला इथं पर्यटकांची गर्दी देखील बघायला भेटते. तर मित्रांनो, छोट्या धबधब्याला जायला इथून रोड होता, पण सध्या तो बंद केलेला आहे, त्याच्यामुळे आपण इकडून जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, मागाशीच सांगितल्याप्रमाणे इथं सतत पाऊस पडत असतो आणि सध्या आपण बघतोय की पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे आणि खाली एक छोटा धबधबा आहे, तिथं आपण जाणार होतो, बट पाण्याची पातळी वाढल्यामुळे आपल्याला तिथं काय जाता येणार नाही. आणि त्या त्या तिथे जाण्यासाठी जो असलेला रस्ता आहे ना तो बंद देखील करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारी एक गुहा देखील आहे, एक भली मोठी गुहा आहे, ते देखील आपल्याला पाहता येणार नाही. नेक्स्ट टायमिंगला आपण ज्यावेळेस येईन त्यावेळेस ते तुम्हाला तुम्ही छोटा धबधबा आणि ते गुहा नक्की दाखवेन.
तर चला मंडळी, या बाजूने आपल्याला छोटा धबधबा देखील पाहायला मिळेल. अ, त्याचं एक आगळं वेगळं रूप आपण बघणार आहोत. या बाजूने तो कसा दिसतो तो नक्की पाहूयात आणि आपण धबधबा एन्जॉय करूयात. मित्रांनो, कंटिन्यू पाऊस असल्यामुळे आम्ही खूप भिजलेलो आहे आणि त्याच्या नादात आपल्याला जास्त काय असे सीन्स घेता आलेले नाहीत आणि आपल्याला फोटोज देखील काढता आलेले नाहीत. आम्ही फोटो वगैरे काढण्याच्या विचारानं आलेलो होतो आणि त्याचबरोबर आपला व्लॉग पण होताच, पण पावसाचं प्रमाण खूप वाढत होतं आधीमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला हे फोटोज वगैरे जास्त काढता आले नाहीत, व्हिडिओ देखील काढता आलेले नाहीत. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा.